नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, सरकारकडून नवीन Pension System लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या सूचनांमुळे आता पेन्शन आणि इतर निवृत्ती लाभ वेळेवर मिळतील. यामुळे हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सरकारची नवी पद्धत. केंद्र सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर जाहीर केल्या. या नियमानुसार प्रत्येक निवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या कार्यालयाच्या प्रमुखामार्फत एक कल्याण अधिकारी म्हणजेच पेन्शन मित्रा नेमण्यात येणार आहे. हा पेन्शन मित्र कर्मचाऱ्याला निवृत्तपूर्व सर्व कागदपत्रे आणि प्रक्रियेतील मदत करेल. पेन्शन मित्र कुटुंबालाही देईल मदत. जर निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर पेन्शन मित्र हा त्याच्या कुटुंबाला आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी आणि फॅमिली पेन्शन मिळवण्यासाठी लागणाऱ्या दाव्यांच्या पडताळणीसाठी मदत करेल. यामुळे कुटुंबियांना सरकारी प्रक्रियेत अडचण येणार नाही. पेन्शन प्रणालीत समन्वय आणि गती वाढणार. पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाच्या म्हणण्यानुसार या उपक्रमाचा मुख्य उद्देश मंत्रालयामधील समन्वय सुधारण्याचा आणि निवृत्ती लाभांची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्याचा आहे. यामुळे सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन पेमेंट ऑर्डर किंवा ई पी पी ओ वेळेवर जारी होईल. पी पी ओ प्रक्रियेत मोठे बदल. डी पी पी डब्ल्यूने स्पष्ट केले की पेन्शन पेमेंट ऑर्डर्स जारी करण्यात होणारा विलंब टाळण्यासाठी मोठे प्रक्रियात्मक बदल करण्यात आलेले आहेत. सी सी एस रूल्स दोन हजार एकवीस नुसार आता पेन्शन पेमेंट थांबवता येणार नाही, जरी विजिलन्स क्लिअरन्स प्रलंबित असेल तरी. तसेच सर्व सर्व मंत्रालयांनी निवृत्तीपूर्व किमान तीन महिने आधी विलिगन्स विजिलन्स क्लिअरन्स पूर्ण करणे बंधनकारक केले आहे, कारण त्याची वैधता तीन महिन्याची असते. यामुळे कर्मचाऱ्यांना काय फायदा होईल? या नवीन नियमामुळे निवृत्त होत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि इतर लाभ मिळवण्यात विलंब होणार नाही. पेन्शन मित्र या नवीन प्रणालीमुळे निवृत्ती प्रक्रियेतील गुंतागुंत कमी होईल आणि प्रत्येक कर्मचारी वेळेत आर्थिक लाभ मिळवू शकेल. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.